लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 2 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये कलाने युक्ती करत अद्वैत आणि तिचं वेषांतर करत छानपैकी श्रीनाथ ज्वेलर्सकडे एंट्री केले. श्रीनाथ ज्वेलर्सकडे एंट्री केल्यावरती खूप मोठा सत्याचा उलगडा त्या दोघांच्या समोर झालेला आहे. नक्की काय सत्य समजले राहुल आणि गौरव पाटील म्हणजेच श्रीनाथ ज्वेलर्सचा मालक या दोघांचं कसं भांडेफोड झालेली आहे आणि ह्या सगळ्यामध्ये आता कला आणि अद्वैतने काय केलंय पाहूया. इकडे सगळे ब्रेकफास्ट टेबलवरती चांदेकर बसलेले असताना रजनी सगळ्यांना सर्व करत असते आणि त्यावेळेला राहुल म्हणतो, नयनासाठी कॉफी मी बनवणार. यावरती रजनी म्हणते, काय रे आज अचानकपणे हे? यावरती तो सांगायला लागतो, कसं आहे ना, बरेच दिवस नयनाची आता इकडे म्हणजे मनस्थिती ठीक नाहीये, सगळेजण तिलाच बोलतात, सगळेजण तिला या सगळ्यामध्ये आता दोषी धरतात, तर ती गप्प गप्प असते आणि तिला काही फार बोलायला होत नाही. म्हणून मी विचार केला की काही झालं तरी तिचं आता इकडे मन खुलवायला पाहिजे किंवा तिला थोडंसं आपुलकीची भावना वाटली पाहिजे आणि म्हणून मी तिच्यासाठी स्पेशली कॉफी बनवणार आहे. असं म्हणत आता इकडे तो म्हणतो, थांब, त्याच वेळेला मी आता अद्वैतची पण कॉफी बनवतो. अद्वैतच्या कॉफीमध्ये तो आता गोळ्या टाकतो आणि त्यानंतर इकडे आता तो कॉफी बनवतो नैनासाठी. त्याच वेळेला आबा म्हणतात, यात छोट्या छोट्या गोष्टींमधून प्रेम वाढत असतं. सोहम, कळतंय का? ज्याप्रमाणे राहुल आता त्याच्या बायकोसाठी स्पेशल काहीतरी करत आहे, तुला सुद्धा तुझ्या बायकोसाठी हे सगळं स्पेशल करायला पाहिजे, कळतंय का तुला? असं म्हणत आबा आता इकडे मुद्दामच चिडवत असतात सोहमला. त्यानंतर मग अनामिका सोहमकडे येते आणि कळतंय का काय चाललंय ते, बायकोला कधीतरी स्पेशल ट्रीटमेंट द्यायला शिक, बघ त्या राहुलकडे, बघ त्या अद्वैतकडे. यावरती मग आता लगेच सोहम सांगायला लागतो, तू काळजी करू नकोस, मी सुद्धा असंच काहीतरी करेन. यावरती ती म्हणते, असंच काहीतरी म्हणजे स्वतःचं डोकं तुला वापरायचंच नाहीये, काहीही झालं तरी यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, आबा काय बोलले, हे काय बोलले, हेच तू करत बसणार आहे, स्वतःचं असं तुला काहीच येत नाही. असं म्हणत असताना राहुल कॉफी बनवत असतो आणि इकडे त्याचा फोन एकदा वाजतो, एकदा वाजतो, दुसऱ्यांदा फोन वाजतो आणि त्यानंतर कला तो फोन उचलायला जाणार तेवढ्यात राहुल पाहतो की नाही नाही, माझा फोन जर का हिने उचलला तर खूप मोठी गडबड होईल. मग तो धावत पळत आता कॉफीचा मग घेऊन येतो, नयनाकडे तो एक कॉफीचा मग देतो आणि ताबडतोब तो आता दुसरा मग तिकडे अद्वैतकडे देतो आणि त्यानंतर तो फोन आता पटकन आपल्या ताब्यात घेतो. कलाला कळत नाही की हा अचानकपणे इतक्या घाईघाईत फोन का घेतोय आणि त्यानंतर कला थोडीशी अस्वस्थ होते. पण या गडबडीमध्ये कलाने पाहिलेलं असतं ते म्हणजे आता इकडे त्याच्यावरचं इनिशियल GP आणि त्यामुळे कलाला संशय येतो की हा गौरव पाटील असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना मग आता त्याच वेळेला इकडे लगेचच सोहम जेव्हा रूम मध्ये येतोय असं अनामिकाला जाणवतं आणि त्याच वेळेला अनामिका लगेचच कॉल करते. कसं आहे ना, माझं नशीब खूपच फुटकं आहे, माझं नशीब फुटकं आहे की माझा नवरा लग्नाला इतके दिवस होऊन सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता कधीही आपुलकी, प्रेम, माया याचे चार शब्द तो बोलत नाहीये. म्हणजे कसं असतं ना, लग्न झालेल्या मुलीला या सगळ्यामध्ये अनेक गोष्टींची आशा अपेक्षा असते, पण माझ्या बाबतीत काहीच घडत नाहीये. माझं ना माझी पाटीपुरी कोरी आहे, माझ्या नवऱ्याला काहीच पडलेलं नाहीये. लग्नाला इतकी वर्ष होऊन सुद्धा या सगळ्यामध्ये आता माझा नवरा हा असाच आहे असं म्हणत ती मुद्दाम सोहमला कमीपणा देण्यासाठी किंवा सोहमला या सगळ्यामध्ये हे दाखवायला की तुझ्यामध्ये कितीतरी कमी आहे, तुझ्यामध्ये खूप कमी आहे, तू असा आहेस, तू तसा आहेस, हे सगळं दाखवण्यासाठी ती करत असते. आणि सोहम विचार करतो, नाही नाही, खरं तर माझंच चुकलंय, चूक तर माझीच आहे. अनामिकाला असं आपलंसं वाटावं किंवा अनामिकाला या सगळ्यामध्ये आता आपण म्हणजे तिला हे करावं असं काहीच करत नाही हो, स्पेशल करावं असं काय करू म्हणजे तिला स्वतःहून स्पेशल वाटेल किंवा या सगळ्यामध्ये तिला आता छान वाटेल असं म्हटल्यावरती मग आता तो विचार करतो आणि तो ठरवतो काहीही झालं तरी मला निलेशची भेट घ्यायला पाहिजे आणि निलेशची भेट घेऊन मगच या सगळ्यामध्ये जे काही आहे ते मला समजेल, म्हणजे त्याच्याशी बोलल्यावरती जरा गोष्टी क्लिअर होतील असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो निलेशला कॉल करतो. हॅलो निलेश, मला तुला भेटायचं आहे. आणि हीच गोष्ट हवी असते ती म्हणजे आता इकडे मुद्दामच की अनामिकाने हे केलेलं असतं की ह्याने निलेशला भेटावं, दारू प्यावी आणि मग तो दारूच्या आहारी जावा, हे सगळं अनामिका मुद्दाम करत असते. इकडे आता कला आपल्या रूममध्ये येते आणि ती GP initials आणि अचानकपणे त्याने आपल्या हातातून काढून घेतलेला तो मोबाईल याच्याबद्दल विचार करत असते. आणि त्याच वेळेला तिकडे आता अद्वैत येतो. अद्वैत आल्यावरती तो म्हणतो, काय ग खरे, कसला विचार करतेस? यावरती कला सांगते, आत्ता ज्या वेळेला आपण खाली होतो ना तेव्हाच राहुलचं वागणं मला एकदम वियर्ड वाटलं. यावरती अद्वैत सांगायला लागतो, वियर्ड वाटलं म्हणजे काय? यावरती ती सांगायला लागते, खरं सांगू का तर म्हणजे बघ ना, आपण ज्या वेळेला विचार करतो त्यावेळेला आता तो कॉफी बनवत होता, तू नीट माझं म्हणणं ऐक, राहुल कॉफी बनवत होता, त्याचा एकदा फोन वाजला, त्यानंतर त्याने धावत पळत दुसऱ्यांदा फोन तोच जेव्हा वाजला तेव्हा माझ्या हातातून हिसकावून घेतला आणि त्यावेळेला त्याने हिसकावून घेतलं, त्याच्यावरचे इनिशियल्स मी वाचले, GP असे इनिशियल्स होते, म्हणजे गौरव पाटील. यावरती अद्वैत म्हणायला लागतो, GP म्हणजे फक्त गौरव पाटील असं असू शकतं का? GP वरून अनेक नावं असू शकतात, कळतंय का तुला? असं म्हणत तो अनेक GP वरूनची नावं सांगतो. आणि त्यावरती कला म्हणते, हे बघ, ते सगळी असू शकली तरी गौरव पाटील सुद्धा असू शकतं ना.
यावरती अद्वैत म्हणायला लागतो, तुझं चाललंय तरी काय, प्रत्येक वेळेला तलवार काढून का उभी असतेस? प्रत्येक वेळेला आपल्याला या सगळ्यामध्ये आता ढाल तलवार घेऊन नाही तर नातेसंबंध जपत पण हे करायला लागतं. तुझ्या बहिणीचं काही झालं तरी ढाल तलवार, माझ्या भावाच्या बाबतीत काही झालं तरी ढाल तलवार. प्रत्येक वेळेला सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी नात्यांचा बळी द्यायला पाहिजे असं काही नाहीये. कला सांगते, पण प्रत्येक वेळेला ते नातं खरंच असेल असं नाही ना, कधी कधी त्याच्यावरती संशय सुद्धा आपल्याला येऊ शकतो ना. पण अद्वैत आणि कलाची थेरी काही मॅच होत नसते. अद्वैत आपल्या भावावरती संशय घ्यायला तयार नसतो, तर कलाच्या मनातला संशय जाता जात नसतो. कला विचार करते, नाही नाही, मला 100% खात्री आहे की हा गौरव पाटील म्हणजे तोच आहे, जीपी म्हणजे गौरव पाटीलच आहे श्रीनाथ ज्वेलर्सचा मालक, आणि काहीतरी संबंध नक्कीच आहेत राहुलचे आणि त्याचे, आणि हे संबंध मला शोधायला पाहिजेत. तोपर्यंत इकडे आता कला आणि अद्वैत संगीताला भेटायला यायला निघालेले असतात. तेव्हा संगीताची मनस्थिती बरोबर नसते आणि संगीताने अन्न पाण्याचा एक कण सुद्धा घेतलेला नसतो. आणि त्यावरती मग दिनकर आणि काजू तिला समजवत असतात. पण जे काही बाजूच्या बायकांनी म्हटलं असतं की ह्या संगीने आपल्या मुलींना काही संस्कार दिले नाही, काही नाही, म्हणून ही नाही ना अशी उरपाठी फिरले, चांदेकरांना त्रास देते. आणि त्यावरती आता इकडे तिला दिनकर सांगतो, संगे अगं कुणाच्या बोलण्यामध्ये येतेस, त्या बायकांना बोलायला काही लागतं का? संगीता म्हणते, खोटं काय बोलल्या, आपल्या नैनीने चांदेकरांची फसवणूकच केली ना. यावरती दिनकर सांगायला लागतो, हे बघ तू नको स्वतःला त्रास करून घेऊ, काहीतरी खाऊन घे. पण ऐकायला तयार नसलेली संगीता काहीच खात नाही, स्वतःला त्रास करून घेत असते आणि माझे संस्कार कमी पडले, माझे संस्कार कमी पडले असं स्वतःला दोष देत असते. त्यानंतर मग आता काजू इकडे सांगायला लागते, बाबा मला काय वाटतं माहितीये का, आपण ताईला बोलवून घेऊया. ताई आल्याशिवाय या सगळ्यामध्ये आता इकडे काहीच होणार नाहीये. ताई जर का आली ना तरच या सगळ्यामध्ये तिला समजवून शकेल. आणि हे बोलत असताना कला अद्वैत तिकडे येऊन पोहोचतात. बरं तोपर्यंत आता इकडे सोहम आलेला असतो कॅफेमध्ये भेटण्यासाठी निलेशला. निलेश तिकडे येतो आणि त्यानंतर सोहम त्याला म्हणतो, काय रे माझं तर लग्नाचं म्हणजे जे मॅरिड लाईफ आहे ना ते सगळंच विचित्र होत चाललंय रे, म्हणजे नॉर्मल लोकांसारखं असं काही राहिलेलंच नाहीये, मलाच कळत नाहीये की माझ्या बाबतीत हे सगळं का होतंय. यावरती निलेश म्हणतो, मुळात तू स्ट्रेसमध्ये आहेस ना म्हणून या गोष्टी घडतायत. तू स्ट्रेस जर का थोडासा रिलीफ केलास ना तर या सगळ्यामध्ये या गोष्टी घडतील. म्हणजे कसं आहे, काहीही झालं तरी सुद्धा हे दारू घे आणि थोडंसं स्ट्रेस घालव. यावरती तो म्हणतो, नाही नाही, खरं सांगायचं तर दारू बिरू मी काही पित नाहीये. यावरती आता इकडे सांगायला लागतो निलेश, हेच तर कारण आहे ना तुझा स्ट्रेस वाढण्याचं आणि त्यामुळे तुझी फॅमिली लाईफ अशा प्रकारे डिस्टर्ब झालेली आहे, म्हणून जरा घे ना, काही फरक पडत नाहीये. मग आता सोहमला आठवतं अनामिकाचं बोलणं. अनामिका सुद्धा आता हेच वाक्य बोललेली असते की काही होत नाहीये, थोडीशी दारू घेतली तर आपलं सुद्धा मन एकदम फ्रेश होतं. मग आता हाच विचार करत सोहम दारूच्या थेंबाला स्पर्श करतो पहिल्यांदा. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता दोघं जण बोलत असताना कला आणि अद्वैत तिकडे येतात आणि दिनकर म्हणतो बरं झालं तू आलीस. काजू म्हणायला लागते ताई बरं झालं तू आलीस, अगं आईने बघ ना कालपासून एकही अन्न पाण्याचा दाणा घेतलेला नाहीये आणि स्वतःला नुसती त्रास करून घेते आहे. मला खरंच काही कळत नाहीये की नक्की हिचं काय चाललंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच कला म्हणते काय झालंय तरी काय. मग घडलेला सगळा प्रकार, बाजूच्या बायकांनी केलेले आरोप, हे सगळं ज्या वेळेला काजू सांगते त्यावेळेला कला म्हणते तू थांब मी बोलते आईसोबत. आणि मग ती आपल्या आईला मनवायला येते, आई काय करतेस तू, तुझ्या हातची पक्कड चहा पाहिजे मला. यावरती ती सांगते काय झालंय असं, तू सगळ्यांच्या डोक्याला मनाला लावूनच का घेतेस. यावरती ती सांगते काय करू अगं नैनाने जे काही केलं ना त्यानंतर शर्मेनी माझी मान खाली गेली. यावरती कला म्हणते आई तू नेहमी असंच करत आलीस, तू नेहमी नैनाताईचाच विचार केलास, तू आमचा विचार केलास का? म्हणजे तू जर का तुझ्या संस्कारावरती हे करतेस तर मी माझ्याकडे बघितल्यावरती सुद्धा आता तुला असंच वाटतं का? आणि या सगळ्यामध्ये आता तू असं बोलतेस का, म्हणजे आमच्याकडे बघितल्यावरती पण तुला वाटतं का की आमच्यावरती तू संस्कार नाही करू शकलीस? यावरती आता इकडे संगीता म्हणते अगं तुझ्याकडे पाहिल्यावरती माझं ऊर अभिमानाने भरून येतं, माझं ऊर अभिमानाने भरून मला इतका आनंद होतो म्हणून सांगू की तुझ्यासारखी मुलगी माझ्या पोटी जन्माला आली. काजू सुद्धा इतकी समंजस आहे ना, तिला पण पाहिल्यावरती मला अभिमान वाटतो, तुम्हाला दोघींना पाहिल्यावरती अभिमान वाटतो. यावरती कला म्हणते मग आई जर का तू हे संस्कार आम्हाला the less मग तेच संस्कार तू नैनाताईला दिलेले आहेस ना, तिने तिच्या संस्काराचं चीज नाही केलं किंवा तिने तिचे संस्कार पाळले नाही म्हणून आता या सगळ्यामध्ये आता हे सगळं का घडलं असतं? तू तिच्यावरती नको हे करूस, तिचा राग स्वतःवरती काढू नको, तिला जे काही करायचं आहे ते सगळं सगळं आता तिला करू दे, पण तू स्वतःला त्रास करून का घेती आहेस? असं म्हटल्यावरती आता इकडे संगीता म्हणते नाही मला आता कळलंय मला की या सगळ्यामध्ये आता मी माझे संस्कार नाही चुकलेत. यावरती कला म्हणते मग होऊ जाऊ दे एक छानपैकी फक्कड कॉफी, असं म्हणत कला आता तिला समजवते. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे लगेचच कला आणि दोघींची हात मिळवणी होते आणि ती सांगते आता स्वतःला त्रास करून घ्यायचा नाहीये, आता तू छानपैकी आता हसायचं आहे, चल आणि एकदा चहा पी बरं. चहा प्यायल्यावरती ती म्हणते कसं झालंय चहा? यावरती संगीता म्हणते चांगला झालाय. यावरती कला म्हणते नाही नाही काय बोलतेस तू, जगात भारी, तसं बोल, असं म्हणत तिला आता जगात भारी बोलायला लावून ती बाहेर येते. बाहेर आल्यावरती मग तोपर्यंत एक वेश बदलून माणूस आलेला असतो. त्या वेश बदलून आलेल्या माणसाला पाहिल्यावरती सगळेजण चिडतात, कोण आहेस तू, चल बाहेर हो इथून, चल बाहेर हो इथून, असं म्हणत त्याला तिकडून हकलवून लावत असताना तो काही बाहेर जायला तयार नसतो. मावशी मावशी मला ओळखलत का, असं तो आता म्हणायला लागतो. बरं हे सगळं बोलत असताना तो लगेचच हे बोलत असतो आणि त्याच वेळेला संगीता म्हणते ए मला काय मावशी बोलतोयस? मला मावशी बोलायचं कामच काय तुझं? चल चल, कोण आहेस तू? असं म्हणत आता इकडे लगेचच संगीता ओरडायला लागते. पण तो दुसरा तिसरा कोणीही नसून तो असतो रॉकेट. रॉकेटला संगीता म्हणते, हे का केलंय सगळं? यावरती रॉकेट म्हणतो, कसं आहे ना, मला ना म्हणजे लोकांची जाम देणी द्यायची आहेत. लोकांची देणी द्यायची असल्यामुळे मग आता लोक ज्या वेळेला देणी मागायला येतात तेव्हा असे वेश बदलून बसलं ना की बरं पडतं, म्हणजे काही झालं तरी सुद्धा लोकांना आपण ओळखूच येत नाही. असं म्हणत रॉकेट आता एकदम आपला वेश बदलून आलेला असतो आणि त्यानंतर थोडीफार गंमत करून रॉकेट तिकडून निघून जातो. रॉकेट जरी निघून गेला असला तरी कला मनामध्ये एक युक्ती येते आणि त्यानंतर मग आता इकडे संगीता म्हणते, जाऊ दे जावई बापू, ह्या आमच्या रॉकेटचं नेहमीच असं असतं, तुम्ही काही त्याच्याकडे लक्ष देऊ नका. असं म्हणत संगीता सांगते, बसा चहा पिऊन जा. रॉकेट तर निघून जातो. संगीता आणि आता सगळ्यांच्या गप्पा टप्पा सुरू होतात. त्यानंतर निघताना अद्वैत म्हणतो, मिसेस खरे, काहीही झालं तरी तुम्ही तुमच्या हेल्थकडे बिलकुल दुर्लक्ष करायचं नाहीये. आता तुम्ही तुमची हेल्थ सांभाळायची आहे आणि तुमची हेल्थ सांभाळत स्वतःला सुद्धा त्रास करून घ्यायचा नाही, असं म्हणत अद्वैत तिला समजावतो. संगीता म्हणते, काळजी करू नका जावई बापू, मी माझी तब्येत सांभाळेन. असं म्हणत संगीता आता इकडे त्यांना निरोप देते. तो निघून जात असताना कला आता इकडे येते आणि ती म्हणते, ह्या रॉकेटचं नेहमीच काहीतरी वेगळं असतं, पण खरंच आपण त्याला ओळखूच शकलो नाही ना, बघितलं ना, आपण त्याला ओळखलंच नाही. त्याने जर का तो मुखवटा काढला नसता ना तर आपल्याला कळलंच नसतं. त्यावरती अद्वैत म्हणतो, हो. आता हे सगळं होत असताना कलाच्या डोक्यामध्ये युक्ती येते, चांदेकर तो जर का वेश बदलू शकतो तर मी सुद्धा वेश बदलू शकते ना. अद्वैत म्हणतो, तुला कशाला वेश बदलायचा आहे? यावरती संगीता म्हणते, हेच वेषांतर. इकडे आता कला सांगते, हेच वेषांतर करून जर का मी श्रीनाथ ज्वेलर्सच्या इकडे गेले तर, मी जर का श्रीनाथ ज्वेलर्सकडे हे वेषांतर करून गेले तर आपल्याला खरा कोण आहे गुन्हेगार हे समजेल ना. यावरती अद्वैत म्हणतो, तुझं प्रत्येक वेळेला काय ग, नको ते हे करीन ते करीन. यावरती कला म्हणते, मला वाटतंय की मी करू शकेन. आता या सगळ्या गोष्टी चालत असताना अद्वैत तिला म्हणतो, तुला काही गरज नाहीये, अगं श्रीनाथ ज्वेलर्स मध्ये जाऊन काय होणार आहे? त्यावरती ती सांगते, नाही नाही, मी हे सगळं करणार, जर का रॉकेटला जमू शकतं तर हे मला सुद्धा जमू शकतं. असं म्हणत कला आता हट्टाला पेटते आणि काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी नक्कीच वेषांतर करणार आणि वेषांतर करत आता मला तिकडे जायलाच हवे, असं म्हणत कला हट्टाला पेटते आणि हे सगळं अद्वैत काही ऐकत नसतो. बरं, कला येते आणि कला विचार करते घरी आल्यावरती की काय करू काय करू, मी कशा पद्धतीचे कपडे घालू, मी मागच्या वेळेला चांदेकरचा गेटअप केला होता तसाच गेटअप करू का असं म्हणत कला आता या सगळ्यामध्ये अद्वैतचे कपडे काढते आणि अद्वैतचे कपडे आता काढून ती घालायला लागते आणि त्यावरती ती विचार करते, नाही नाही, असा काही गेटअप करून गेले तर मला कोणीतरी नक्कीच ओळखेल, तसं काही करायला नको. पण आता इकडे कलाला सुचत नसतं की आपण काय करायचंय. त्याच वेळेला अद्वैत तिकडे येतो आणि अद्वैतच्या हातामध्ये खूप साऱ्या पिशव्या असतात आणि तो म्हणतो, बघ हे बघ पिशव्या बघ. यावरती कला म्हणते, कसल्या पिशव्या, काय आहे हे सगळं? यावरती अद्वैत म्हणतो, वेषांतर करायचं आहे ना, घे खोटी खेस खोटे सगळं सगळं आता आणून इकडे दाढी मिशी. अद्वैत सुद्धा वेषांतर करायला तयार होत असतो. कला म्हणते, आणि आपल्याला काय सांगितलेलं आहे समुपदेशकांनी की जे काम करायचं ते आपण सोबत करायचं, मग आता तेच आपण करायचं आहे, तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत यायचं आहेस असं म्हटल्यावर ती अद्वैतकडे काहीच उपाय नसतो. त्याला या सगळ्यामध्ये आता कलासोबत जाण्याशिवाय पर्याय नसतो. मग वेषांतर करत दोघं जण इकडे श्रीनाथ ज्वेलर्समध्ये येतात. त्यावेळेला कला म्हणते, ते बघ ते बघ ते बघ आपली डिझाईन. अद्वैत आता पाहायला लागतो तर खरंच ते डिझाईन चांदेकरांचे असतात. म्हणजे श्रीनाथ ज्वेलर्सवाल्यांकडे डिझाईन, हिरे सगळं सगळं चोरलेलं आहे. आणि हे सत्य ज्या वेळेला दोघांच्या समोर येतं दोघांनाही खूपच मोठा धक्का बसतो. आपल्यासोबत खूप मोठा फ्रॉड झालाय हे आता समजतंय. हा फ्रॉड कुणी केलाय, कसा केलाय, श्रीनाथ ज्वेलर्स आणि आता राहुल हे दोघं जण संगनमताने आहेत. या सुद्धा सत्याचा हळूहळू उलगडा होणार आहे.